ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणच्या चिंचपाडा गावातील अनधिकृत जीन्स वॉश कारखान्यांवर केडीएमसीच्या पथकाने जेसीबीच्या सहाय्याने तोडक कारवाई केली आहे. यात तब्बल अठरा कारखाने जमीनदोस्त करण्यात आले. उल्हासनगर शहरातून विस्थापित झालेल्या जीन्स वॉश कारखानदारांनी अंबरनाथ आणि कल्याणच्या ग्रामीण भागात अनधिकृत जीन्स वॉश कारखाने थाटलेत. त्यामुळे येथील जमीन, नाले आणि नदी प्रदूषित झाल्यात. याचा फटका थेट शेतकऱ्यांना होतोय. असा जीन्स वॉश कारखानदारांवर कारवाई करण्याचे आदेश केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड यांनी दिले होते. शुक्रवारी आय प्रभाग अधिकारी किशोर ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली चिंचपाडा गावातील तब्बल अठरा कारखान्यांवर जेसीबीच्या सहाय्याने तोडक कारवाई करण्यात आली आहे. यापुढेही अशा प्रकारचे कारखाने सुरू राहिल्यास कारवाई केली जाणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.